हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज पाऊस उघडलेला आहे पूर्णपणे आणि काल म्हणजे आत्ता पूर्णपणे उघडला आहे, पण काल दिवसभर एवढा पाऊस होता आणि एवढं पाणी पाणी झालं होतं सगळ्या बारामतीतच ना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. सगळे गेले रस्ते, गाड्या सगळं सगळं बंद होतं. तर ताई सुद्धा काल फसली होती पावसामध्ये, पण निघली.
थोडा वेळ 5-10 मिनिटं लेट झाला असेल, फसलंच होतं मध्ये.
ती ढगफुटी झाली बऱ्याच ठिकाणी, भिगवणमध्ये झाली, या टाकळीमध्ये झाली, या दौंडमध्ये झाली, या पुण्यामध्ये, करमाळा तालुक्यात सुद्धा झाली बऱ्याच ठिकाणी.
पहिल्यांदा इतकं पाणी.
पहिल्यांदा एवढं पाणी व्हायचं.
थोडं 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 डोंगर आहे का ना बारकं, त्याच्यावरून सुद्धा असं.
तो समुद्र बघितला नव्हता काय? मग बघितला की समुद्र?
बघितलाय, पण पाणी म्हणजे वाहत पाणी इतकं पावसाचं.
एवढं खतरनाक पाणी झालं मित्रांनो.
जसं काय ते धबधबं कसं वाहतात प्रत्येक ठिकाणी तसंच वाहत होतं.
मला वाटतं कुठल्या तरी शेतकऱ्याने एवढी रिक्वेस्ट देवाकडे केली असेल, हे देवा धन लागले लवकर पाणी सोड, पाऊस सोड.
त्याला शोधून काढावं लागेल.
<laughs> एवढं पण देवाने मनाव नव्हतं घ्यायला पाहिजे थोडं तरी. म्हणजे एवढा पाऊस पडला की पार घरदार वाहून गेले.
पावसाळ्याच्या आधीच ते पण.
पाऊस यायच्या आधी घरदार जमिनीन काय शेतन वाहून जायला लागले. तर आज उघडलाय, जरा बरं वाटतंय. मी 2-4 दिवस झाले घरातच बसलो, काय बाहेर निघलो नाही. ताई आलेली आहे बर्थडेसाठी, तर आज बघूया काय प्लॅन आहे वगैरे. तर रात्रीच्या जेवणाची भांडी घासते पूजा.
रात्रीच्या नाही, आता नाश्ता केलेल्याची रात्रीची तिने सकाळी घासले ती.
असं होय? आता नाश्ता कोणी केला? मी तर केला नाही बाबा.
पोहे केलेलं त्याची घासते त्या.
काय? कुठं जेवायला वाढ चल. झालं का जेवायला? किती वाजले आता? 2:30 वाजले आणि 2:30 वाजता तुझा स्वयंपाक झाला होय सकाळचा. काय करत होती सकाळपासून?
अयो, घरातली कामं दिसत नाही, लय घरात काम आहे.
ताईन दाजीन ही कुठे येतात?
भाऊजींसोबत गेलेत, ताई गेलेत पाणीपुरी खायला.
पाणीपुरी?
पिवले घेऊन गेले.
पिऊला घेऊन घरचे गेल्यात बाहेर कुठेतरी. पाऊस उघडला, ह्यांना लय बाहेर फिरायचं सुचतंय. पाऊसच उघडायला नव्हता पाहिजे, म्हणजे ह्यांना कळलं असतं. अरे ते मागं ते चेंबर नीट करणार माणूस येणार होता, नाही ना आला? काय गड्या, घर मालकाला सांगितलं होतं मी, त्या माणसाला पाठवून द्या, देतो पण म्हणले होते. बघतो फोन करून. काय वरच झालं बरं का, सुकलं.
नाही, पलीकडलं. टिप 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 पाणी गळते.
हा, रातभर रातभर गळत होतं बा इथं, टिप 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 पाणी. हा बघा इथलं इथलं आहे ना हे आता कमी झालं या. आज जेवणामध्ये बघा काय, दोडका बटाटा, मटकी, भाकर, लोणचं, पापड वाजते आता. ताईने आणली पाणीपुरी आणि आयो पाणी पुऱ्या. पिऊ तुम्हाला देणार का? मला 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 अल माझं बाबूनी मला पाणीपुरी खायला देते या. नुसतंच पाणी मिसळलं याच्यात. अयो काय मिसळती या कोथमीर आणि परत काय
हो चमचा घे.
कुठे गेलती तू? पाणीपुरी खायला गेलती बाई.
तीन चमचे घे.
बघा आमचं पिवड्या किती भारी या. आणि चल टाक ह्याच्यात पाणी, चलता आहे खाऊ दे.
चमचा.
कुठे गेलता तुम्ही इतक्या वेळ ग?
मॉल मध्ये सासूबाईंना फिरून आणलं पिझ्झा चारला.
सासूबाईला?
हा.
पिझ्झा चारला सासूबाईला? सासूबाई खुश झाल्या.
म्हणलं कसला पिझ्झा असतो काय माहिती.
काय नाही, भाकरच असते म्हणायचं एका प्रकारची.
दाखवली की ना त्याच्या तव्यासारखं त्याला उलट पालट करून बघत होत्या.
मैद्याची भाकर.
म्हणलं 200 रुपयाचा एवढा पिझ्झा चपातीपेक्षा बारीक. हा म्हणल्या इतका बाजार आला असता.
200 रुपया? आणि दिवसभर कामाला गेला 200 रुपये कमावतात, त्या तुम्ही 200 रुपये पिझ्झा चारून आले.
मग म्हणलं आपला बाजार आला असता तेवढ्यात. म्हणलं
एकदम भंगार या, एकदम भंगार पाणीपुरी.
पाणीपुरीच कुठं दे, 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 दे.
घरी बनवायची मग ती घरची त्या दिवशी चांगली होती.
हा ना?
हा.
आम्हाला हा?
काय दाजी ताई सगळे आले होते काल, आज चालले तर. आणि मी झोपलो होतो का झोप जाय नाही. पाऊस गेला पण माझी झोप गेली नाही.
पाऊस यायला लागला.
परत आला का?
हा, पाऊस गेला नाही, पाऊस आला.
परत यायला लागला पाऊस. तर चला आता दाजी चालले तर दाजींना ते टावेल टोपी ते काय असते ते हे द्यायचं आहे. चलो तोंडा पाणी मारतो थोडंसं. एवढा पाऊस चालू आहे, कसं जायचं आता? कशाचा उघडतोय आता? चालू झालाय, दुपारी बंद झालता.
हा, आता झालं चालू.
काय रिझल्ट आणला का काय बघू, काय दिवा लावलाय.
उलट झालं.
घेतला वाढवून फिडून मार्क घेतलेत का नाही?
वाढवून नाही कधी.
तेवढीच होय 54%.
मग काय वाढून घ्यायची ती काय?
सायन्सला मा ऍडमिशन घ्यायचं म्हणतोय.
मग काय घ्यायचं?
काय झेपल का सायन्स मध्ये?
60च्या पुढे गेला असं तर ग्रँडने बसला असतं मग जरा बरं.
भेटला असतं का? आता हाकलून देतात ना मग.
आता पण भेटावं.
झेपलं तर घे. आलं फोन.
काहीतरी होतंय.
सारखं रडते.
काय काय बाप्पा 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 बाप्पा, हा गप.
तर आता दाजी ताई वगैरे सगळेजण निघालेले आहेत. हे मुंबईचे दाजी पण जाणार आहेत. मुंबईला कधी जाणार आहेत का?
मुंबईला परवा दिवशी, 2
परवा दिवशी का? बरं बरं.
तिकडे जायचं मुलगी बघायला.
मुलगी बघायला, हा.
बघायची आपल्या तिकडे दिवशी निघायचं.
बर बर. तुम्ही टू व्हीलरवर मुंबईवरून आला का? दमाने जावा मुंबईला.
टोपी पाहिजे असली तर.
वा वा वा, टोप्या, पिशव्याच्या टोप्या.
नीट करा टोपी.
का रडते का पिवडे? शंभड्या काय तुला डवास चोर. हा, हा. ए रडू नकोय. हो हो, चला बाय बाय. हा चला. ए ते वडणे बिडणे बघा, जाव व्यवस्थित. ओके.
गेले.
अख्खा एक ब्लॉग झाला.
हे बघा मित्रांनो, पूजासाठी मी काही क्रीम आणल्या होत्या, पाडल्या फोडल्या का कायला का तू कुठे या?
तुम्हाला
आता हिला ध्यान झालंय क्रीम लावायचं. हे बघा, ही क्रीम आणली होती चेहऱ्यासाठी, संपून गेली ही तारीख. हे बघा, 24 यूज बिफोर, बिफोर पूर्वी, म्हणजे ह्या तारखेच्या पूर्वी हे करा, यूज करा, यूज बिफोर, बरोबर की 24ला म्हणजे संपून गेली. ह्याला आणलेला मला वाटते 3 वर्ष झालं असेल का? हा, 3 वर्ष. ह्या का ही एक क्रीम होती, आताशी ध्यान झालं हिला. म्हणजे
एक संपलं आणि हिची एकच राहिली.
हिच्यासाठी मी किती वस्तू आणतो, सगळ्या गोष्टी, आणि ही काय करते?
तुम्ही बघितलं नाही, मी आताच राडा काढला होता कपाटातला किती.
होय, त्याला काय एखादी बायको नवऱ्याच्या मागं लावून मेकअपचं सामान आणते, तुला आणलेलं एक्सपायर झालं तरी तू लावत नाही, म्हणजे काय बाई का? सगळेजण जिकडं तिकडं झाले, ताई गेली, दाजी गेले, तर पाहुणे रावळे आले, ते सगळेजण गेले. आई आप्पा पण नाही घरामध्ये. कृष्ण झोपला, पिहू सुद्धा झोपले आहे आणि शंभू सुद्धा बाहेर गेला, आप्पा पण कामावरती गेलेत आणि आई सुद्धा खालच्या घरी गेली. कोणीच नाही घरामध्ये, पूजा आणि मीच आहे दोघेजण. आणि जेवणासाठी काय बनव काय बनव पूजा मला चार चार वेळा विचारते. तर जेवणासाठी दुपारचंच भलं मोठं पडलंय. येऊन काय म्हणते, दुपारचं चपाती आहे, कालवण आहे, आणि आता काय बनवू नवीन, चार चार वेळा म्हणते. म्हणजे हिचा अर्थ असा आहे की मी दुपारचंच तेच गरम करून खावं, आहे का नाही? वाढू झालं मला येऊन म्हणती जवळ बसते.
मग आता मी काय करू सांग?
आणि हिने टायमिंग पण केलाय, 8:30 9 वाजलेत आता, आणि आता स्वयंपाक करून रातच्या 12 जेवाय घालते का?
12 नाही, स्वयंपाक असं काही लय करायचं, थोडंच करायचं.
हा हा, मग ताजं तुझं करून घाल ना काय तरी नवऱ्याला खायला करून. हिचं काय तसलं ध्यानच नाही. येतीन उठतीन म्हणते काय करून सांगा, काय करून सांगा. तिला सांगितलं म्हणते मग हे नाही येत आणि ते नाही येत, नुसतं रोज उठायचं आणि वांगेन बटाटे घ्यायची. हा, काहीतरी नवनवीन आयटम पदार्थ बनवून जरा रेसिपी शिकायची. युट्यूब एवढं मोठं पडले उतान त्याच्यावर ढिगाची व्हिडिओ येतं.
अहो ते युट्यूबला बघून केलं ना बिघडतं.
हा, काय बिघडतं? व्यवस्थित केल्यावर काय बिघडतं? तू नॉनस्टिक त्या कसला ती तवा वापरायचा होता, ते लाकडाचा त्या कसला ते कसला तवा असतो, ती कमेंट आलती. हा, आणि तू वापरते ती लाकडाचा तवा वापरायचा सोडून तू वापरते लोखंडाचा तवा.
हा हा. अहो,
नाही करपायचं नाही तर काय व्हायचं ते? हा, बटर लावायचं, तू लावते तेल, नाही व्हायची करपाय वेगळंच काय ते.
आता नव्हतं माझ्याकडे ती, म्हणून मी ती वापरलं.
नव्हतं तर वाळली का कपडे? तर आज आज कुठं पाऊस होता, घालायचे ना बाहेर मग.
कपडे नाही वाळले. अयो येतोय की पावसानं सगळं ओलं झालंय.
कृष्णा झोपीतनं उठला असा आजी आजी करून रडायला लागलाय. हे अजिबात राही नाही रडायचं. तर मी आता मेडिकलला गेलो होतो. पूजाला जरा ह्या काय स्ट्रेच मार्क्सचं ट्यूबन गोळ्या आणल्या तर, आणि म्हणलं रडल म्हणून ज्यूस आणलाय प्यायला. ज्यूस पण प्यायना काय नाही. आजी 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 आजी.
भाऊजी पण फोन
चल चल आजीकड चल चल चल, रडू नको. चल. कुठे औषध? तू ए, तू रन ए, ऐक ए, वर बघ, रडणं थांब. ए अरे वर वर बघ, कसलं बावट आहे, ह्याच्यामुळेच हात मोडला ह्याचा. आती लाड ऐक. कसा बसा कृष्णाला जेवायला बसवलाय गोड बोलून, आणि त्याबरोबर पिवडी पण उठली, लगेच खायला लागली. पिवडी हाय कर कॅमेराला बाबू, से हॅलो, से हॅलो, हाय हाय, एक केलं केलं, हाय हाय हाय. कृष्ण हाय कर. ते बटाटा पडायला लागलं. तर चला आता जेवण वगैरे संपत आले ऑलमोस्ट. कृष्णाला आता, कृष्णा व्हिडिओ लाईक करा मग. आता हात कसा दुखतोय का? हा मोठ्याने बोल की बाबू. नाही ना? हा जास्त तरी हाताला हलवायचं नाही बाबू हो, नाहीतर पुन्हा हाड टाकता. आहे का नाही का पिवड्या, आहे का नाही? दिटाय चल, दे गुड दे, चल गुड गुड ओके. आपे घे चल. अरे आपे म्हणले ते चालते. चला जेवा जेवा जेवा. तर चला मित्रांनो, जेवण करतो आणि झोपतो. तर सर्वांना इकडंच good night, bye bye, take care, sweet dream. कळलं का? खावा जेवा तुम्ही.